Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. तर आपण करतोय तुळशीची पूजा. तर बरेच जण काय करतात, हे जे देव धुतलेलं पाणी आहे ते असं तुळशीमध्ये घालतात. तर ते अजिबात तसं घालू नये. त्याचं कारण म्हणजे तुळशीला आपण लक्ष्मी असं मानतो आणि विष्णूची म्हणजे अर्धांगिनी लक्ष्मी, तिचंच रूप हे तुळशी आहे, म्हणून तिला असं देव धुतलेलं पाणी घालू नये असं शास्त्र सांगतं. त्यानंतर रविवारी पण तुळशीला पाणी घालू नये. तर आपण काय करायचं, तुळशीला असं स्वच्छ पाणी घालायचं हे असं, आणि हळदी कुंकू लावायचं. अशी अगरबत्ती ओवाळायची. तुम्हाला जर दिवा लावता येत असेल तर तुम्ही दिवा पण लावू शकता. इथं टेरेसवर तुळस असल्यामुळं आम्हाला दिवा लावता नाही येत. तर अशा पद्धतीने ही तुळशीची पूजा करायची असते. आणि हे जे पाणी आहे ते शेजारी एखादं असं झाड असतं, त्या झाडामध्ये घालायचं, तुळशीमध्ये घालायचं नाही. दुसऱ्या कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. ही अशी टेरेसवर आमची रोपं आहेत आणि ही तुळस आहे आमची. म्हणून आज मी हा छोटासा गुरुवारी, शेवटचा गुरुवार आहे आज, आणि आता पूजा वगैरे देवपूजा झालेली आहे. बाकीचे पूजेची मांडणी करायची आहे गुरुवारच्या लक्ष्मीच्या पूजेची. तर अशा पद्धतीने तुम्ही पण तुळशीची पूजा करा. देव धुतलेलं पाणी तुळशीला न घालता दुसरे एखादं झाड असतं आपल्याकडं, असं गुलाबाचं झाड आहे किंवा आणि कसली तरी अजून झाडं असतात आपल्याकडं, त्यालाच घालायचं. तुळशीला फक्त स्वच्छ पाणी घालायचं तांब्यावर, आणि जास्त पाणी नेहमी पण नाही घालायचं, नाहीतर मग तुळस सुकून जाते, मुळं कुजली जातात आणि मग तुळस सुकून जाते. इकडं आमच्या कुंडीत भरपूर तुळशीची रोपं आहेत, प्रत्येक ह्याच्यामध्ये अशी लावलेली, आपोआपच उगून आलेली अशी भरपूर रोपं आहेत बघा. तर तुम्ही पण असंच करा, स्वच्छ पाणीच घाला तुळशीला, एवढा नियम पाळा.